हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, काळजी दाखवली, त्याच्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. पण बऱ्याच जणींनी काल शेरूसाठी क्वेश्चन मार्कसुद्धा दिलं, म्हणजे काय तर शेरू कुठं आहे? आहे शेरू. आम्ही जेव्हापासून गावाला गेलो ना तेव्हापासून शेरू जास्त बांधून राहत नाही आहे. शेरूला थोडं का होईना मोकळं पाहिजेलच, आणि नाहीतर मग तो काय करतो, गळ्यातला पट्टा जो आहे ना त्याच्या सकटी काढतो. ते त्याला ट्रॅक्ट घावलेले आहे की बाबा तो पट्टा कसा काढायचा. आता बघा तो बिनपट्ट्याचा आहे, कारण का तो कधीच पळतो, आम्हाला माहीत पण होत नाही तो कधी पळतो. आणि पूर्ण पट्टा आवळला तर तुमच्या कमेंट भरपूर होत्या की एवढा पट्टा का आवळला आहे, त्याच्यासाठी आवळलेला. म्हटलं त्याला ते त्रास नको, काहीही नको, राहू दे आपलं मोकळं, हिंडून फिरून थोडंसं असतो, थोडंसं बांधून असतो. काल तुम्ही जसं बघितलं की सकाळ सकाळी मला देवपूजेला मिळालं नव्हतं, मी फक्त दिवा लावलेला होता, धूप लावलेला होता, पण माझी देवपूजा बाकी होती, ती मी आता करून घेत आहे. आणि ह्या झाडाचं दाखवायचं होतं, ह्या झाडावर भयंकर मावा आलेला आहे ना, तो काळ्या कलरचा, ब्लॅक कलरचा, काही ठिकाणी व्हाईट कलरचा असतो आणि काही ठिकाणी ब्लॅक कलरचा असतो. ही जी फुलं आहेत ना, सॉरी कळ्या, त्या कळ्या उमलत नाही आहेत, कारण तो मावा ना काय करतो देव जाणे, त्याचं काम काय आहे, पण ती कळी लगेच गळून पडते. म्हणजे आपण म्हणतो ना की एखादी कळी दम धरत नाही आहे, लगेच हे करते. बघू शकता लेपटलेलं आहे पूर्ण, कुठं फक्त शेंड्याला जिथं फूल येतं ना तो फक्त शेंडा लेपटलेला आहे. आता याच्यावरती लवकरच फवारणी वगैरे करून हे करणार आहे, कारण अनंत चापा आहे हा, एकच फूल उमटलं, एवढा सुंदर वास असतो. नर्सरीमधून जे आणलेलं होतं ब्रह्मकमळ, त्याला नवीन कोंब जो आहे तो आलेला आहे. आणि हा हे कोपऱ्यातलं दिसतं ना खाली, नवीन फुटी जी आहे ती फुटलेली आहे आणि नवीन पान येत आहे. छान वाटलं, कारण मला टेन्शन होतं की एवढंसं छोटंसं आहे पान, थोडंसं मोठं असलं तरी एक पान लावलं तरी येतं, पण थोडंसं मला विश्वास कमी होता ते येईल असं, कारण एकदम छोटं छोटं होतं. म्हटलं हे काय येणार आहे, आलं तर येईल किंवा न येईल, पण आलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी आलेले आहे माझ्या रेग्युलर देवपूजेसाठी. काल तुम्ही बऱ्याच जणींनी ना खूप कमेंट केल्या आणि याच्या आधीसुद्धा कमेंट केल्या की ताई सी सी टी व्ही लाव, सेफ्टी गेट, ह्या तुमच्या कमेंट आधीपासून होते, मी नाही म्हणणार नाही. तुम्ही भरपूर वेळा मला सांगितलं ताई हे कर ते कर, पण तुमच्या ताईनं दादानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणतात ना की ठीक आहे जाऊ दे, करूया नंतर करूया नंतर, पण तुमच्या ह्या कमेंट आधीपासून होत्या. जेव्हापासून घर बांधलं, मध्यंतरी फुलं गायब होती ना, तेव्हासुद्धा मला कमेंट यायचे की ताई सी सी टी व्ही लावून घे, म्हणजे तुला कळेल कोण नेतंय काय नेतंय, ती फार गरजेचं आहे. आणि खरंच मनापासून सॉरी म्हणेन, त्या गोष्टीला आम्ही दुर्लक्ष केलं तुमच्या, कारण ते तुम्ही प्रेमापोटी सांगत होता. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी म्हटलं थोडंसं तुम्हाला शेअर करावं, थोडंसं तुमच्याशी बोलावं. आता सुरू झालेलं आहे थंडीचा सीझन. थंडीच्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम असेल आपल्या स्किनचा तो म्हणजे काय, तर आपली त्वचा जी आहे ती अक्षरशः एवढी कोरडी पडते की आपल्याला वाटतं की याच्यासाठी काही ना काहीतरी करणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीनं टाचा, बऱ्याच जणांच्या टाचांना चिरा पडतात. हात जे आहे ते हाताची स्किन जी आहे ते पूर्ण अशी कोरडी पडते, होठ जे आहे ते आपले फुटतात. आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपण कितीही फेसवॉश करा, काहीही करा, आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडणार म्हणजे पडणार. जास्तीत जास्त बघा जेव्हा तुम्ही आंघोळ करता, आंघोळ केल्यानंतर म्हणजे फेसवॉश वगैरे करून आंघोळ केल्यानंतर बघा लगेचच अगदी झटक्यानं आपली जी स्किन जी असते ना ती ड्राय होते. आणि अशा वेळेला आपण काय करतो की चला कोणतंही मॉइश्चरायझर जे आहे ते उठायचं, लावायचं, कारण आपल्या डोक्यात फक्त एकच, हा ड्राय स्किन होते मग याच्यासाठी काय मॉइश्चरायझर, मग ते कुठलं का असेना कसं का असेना आपण ते लावतो. जास्तीत जास्त लोक हाच विचार करतात की हा थंडीचा दिवस आहे मॉइश्चरायझर लावायचं, मग ते कुठलं का असेल. पण एक सांगते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. मला हे कधी माहीत झालं, माझे जे पर्सनल डर्मॉलॉजिस्ट आहेत, मी जिथं जोडलेली आहे त्यांच्याकडून मला ज्यावेळेला पर मंथ चेकअप होतं ना त्यावेळेला मला कळालं की हे प्रॉपर चुकीचं आहे, कुठलंही उचलायचं आणि लावायचं हे चुकीचं आहे. आपण असा खूप वेळा विचार करतो की चला आता कोणतंही मॉइश्चरायझर पडलेलं आहे जे लावायचं, का तर त्वचा जी आहे ती ड्राय होत आहे आणि घरातली खूप सारी कामं असतात, त्या धावपळीमध्ये आपल्या एवढं लक्षात राहत नाही, त्यामुळे आपलं जे काय असेल ते आपण उचलतो आणि वापरतो. आता दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा माझं महिन्याचं चेकअप जे असतं ते डॉक्टरांशी झालं, तुम्हाला मॉइश्चरायझर तेच लावायचं आहे जे तुमच्या स्किनला सूट होतं. ड्राय स्किन, ऑइली स्किन आणि मीडियम स्किन याच्यामध्ये तुमच्या स्किनला जे गरजेचं आहे ते सल्ला घेऊन मगच वापरायचं. कसं असतं ना कधी कधी बघा, ज्यांची ड्राय स्किन असते ना त्यांच्यासाठी एकदम असं थिकमध्ये जे मॉइश्चरायझर असतं ते योग्य असतं. थिक आणि हेवी हे दोन पॉईंट जे असतात ना त्या मॉइश्चरायझरचे गरजेचे असतात. आणि ज्यांची स्किन जी आहे ते ऑइली आहे ना त्यांच्यासाठी लाईट वेट जे मॉइश्चरायझर असतं ना ते गरजेचं असतं. आणि आपण काय करतो, ह्याच महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात त्या मिस करतो, कारण का आपण आपल्या लाईफमध्ये एवढं बिझी आहे एवढं बिझी आहे की आपल्याकडे तेवढा वेळ कमी असतो, त्यामुळे आपण हे अशा पद्धतीनं ह्या गोष्टी बघत नाही. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या आपल्याला स्वतःला काही माहीत नसतात, ह्याच्यासाठी आपले जे डर्मालॉजिस्ट असतात ते बरोबर आपल्याला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या थ्रू आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी ज्या असतात त्या शिकायला मिळतात, नवीन नवीन माहिती मिळत असते आपल्या स्किन संदर्भात. स्किन केअर जे रुटीन असतं दिवसाचं त्याच्यामध्ये मी क्युअर स्किनचे जे काही प्रोडक्ट असतात ते जास्तीत जास्त मी वापरत असते आणि मी खूप महिन्यांपासून जोडलेली आहे. आताचा रिझल्ट पण बघू शकता. आणि मी इथं बिफोर आणि आफ्टर जे माझे आहेत, ज्यावेळेला मी क्युअर स्किनशी जोडलेली नव्हती तेव्हाचा माझा फोटो पाहायला गेलं तर आधीच्या माझ्या फोटोमध्ये ना किती स्पॉट दिसत आहेत, आताच्या ह्याच्यामध्ये दिसत नाही, आता जे तुम्हाला समोर दिसत आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता. मध्ये ना आपल्याला डाएट प्लॅन सुद्धा मिळून जातो, काय खाणं गरजेचं आहे, किती पाणी पिणं गरजेचं आहे, हे तर आहेच, पण एक आपल्या स्किनला जे म्हणजे गरजेचं असतं ना तसा तो किट जो आहे तो तयार केला जातो. म्हणजे आता माझे ऑइली आहे किंवा ड्राय आहे त्याच्यानुसार पूर्ण स्किनचा अभ्यास करून मग एक प्रॉपर किट जो आहे तो आपल्याला रिकमेंडेड केला जातो. याच्यामध्ये आता तुम्हाला कुठलेही पैसे पे करायचे आहेत का? नाही, ॲप डाउनलोड करायला पैसे पे करायचे नाही आहेत. पुन्हा त्याच्यानंतर तुम्ही फ्रंटचा आणि साईडचे दोन फोटो देऊ शकता, तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, त्या टीममध्ये जेव्हा तुम्ही फोटो देतात खूप सारं चॅटिंग होतं आणि चॅटिंग केल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही चर्चा करता त्यांच्याशी, तुमचे प्रॉब्लेम्स बोलता, त्याच्यानंतर तो सगळा अभ्यास करून ते फोटोचा पूर्ण अभ्यास करून मग ते किट तुम्हाला रिकमेंडेड केलं जातं. तेव्हाच तुम्हाला त्या किटचे जे काही पैसे असतात ते पे करायचे असतात. सगळ्या गोष्टी घरात बसून जिथं आहे ज्या आहे त्या अवस्थेमध्येच तुम्हाला हे सगळं जे आहे ते मिळून जाईल. तर मी तर एक सांगेन, आता थंडी तर सुरूच आहे पण या सीझनमध्ये खूप सारं आपलं बाहेर जाणं येणं होतं, कारण का हे आहेत लग्नाचे सीझन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जशी तुळशीचे लग्न झाले की लग्नाचे सीझन सुरू होतात ना, सोबत येत आहे क्रिसमस, बरेच जण फिरायला जाणार आहेत, कोण कुठल्या ठिकाणी जातं कोण कुठल्या ठिकाणी जातं, त्यावेळेला आपल्या त्वचेवरती जास्त इफेक्ट जो आहे ना तो वातावरणाचा होतो आणि मग आपली स्किन जी आहे ती बिघडते. तर यावेळेला हा बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला की तुम्ही क्युअर स्किनशी जोडू शकता. प्रोडक्ट घेतल्यानंतर तुमचा ट्रॅक रेकॉर्ड म्हणजे तुमचा रिपोर्ट जो आहे तो ठेवला जातो. पर महिन्याला तुमच्या स्किनमध्ये किती बदल झालेला आहे, किती ग्रोथ झालेली आहे, काय चांगलं आहे काय वाईट आहे, या सगळ्या गोष्टींचा रेकॉर्ड ठेवला जातो. पर महिन्याला तुमची फ्रीमध्ये अपॉइंटमेंट जी असते ती ठरलेली असते. याच्या व्यतिरिक्त कोणाला ॲक्नेचा प्रॉब्लेम असू दे किंवा कोणाला डार्क सर्कल, काहीही प्रॉब्लेम असू दे, ए पासून झेड पर्यंत तुमच्या स्किनचा अगदी चोवीस तास तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. अजून एक याच्यामध्ये गोष्ट, जर तुम्हाला शंभर रुपयाचे सूट पाहिजे असेल तर माझा जो कुपन कोड आहे तो वापरायचा आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर तुम्ही कुपन कोड वापरला तर तुम्हाला जे तुमचं किट आहे त्याच्यामध्ये शंभर रुपयाची तुम्हाला सूट मिळून जाईल. तर असो, लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा मी पिन केलेले आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता आणि ज्यांनी डाउनलोड केलेलं आहे ऑलरेडी ते याचा लाभ घेऊ शकता. तर मी तुम्हाला सकाळपासून आता भेटते, कारण सकाळपासून पुन्हा माझं काम केलं, त्याच्यानंतर व्हिडिओचं काम तुम्हाला व्हिडिओ पाठवला आणि त्याच्यानंतर हे पूर्ण क्लीन करायचं. फक्त तिथं मी देवघरातील वस्त्र जे आहेत ते स्वच्छ करून इथं ठेवलेले आहेत. बाकी बघा रेग्युलर माझा किचन ओटा जो असतो तो इथून तिथंपर्यंत असा रिकाम असतो आणि सकाळच्या कामाच्या टायमिंगला मात्र भरलेला असतो. हो नाला. बाकी भांडी वगैरे झाली, भांडी इथं निचरायला ठेवलेले आहेत, उशीर झालेले आहेत भांडी. त्याच्यानंतर मग मी पुन्हा चेंज करून घेतलं, कारण मी जेव्हा इथं बेसिनमध्ये भांडी घासते ना, इथं भांडी घासतो त्यावेळेला ते पाणी जे आहे ना ते पूर्ण असं पोटावरती इथून मी ओली होते. हे बघा, हा नळ जो आहे हा आम्ही भांडी घासण्यासाठी केलाय आणि हा जो आहे तो रेग्युलर आहे. तर या नळाचं बघा इथं येते पाणी पूर्ण, त्यामुळे काय होते ना की ते भांडी घासताना असं उडते. असं मी तुम्हाला जे दाखवलं होतं ना, हे बघा जडे प्लांट क्रासुला, त्याला मुळ्या बघा किती छान फुटलेल्या आहेत. आता हे मी ट्रान्सफर आरामात करू शकते, काही प्रॉब्लेम येणार नाहीये. शक्यतो तुमच्याकडे जर हे असेल ना तर निम्मी वाळू आणि निम्मी माती घेऊन त्याच्यामध्ये लावा, कारण त्याला पाणी जास्त घालायचं नसतं. आरू आलेला आहे, काय काय केलं आज?
काय नाही, आज ट्रिप होती.
हम्म.
मग स्विमिंग पूल होतं, त्यात स्विमिंग केली.
अरे लाजायचं का? इकडे बघ ना मावशांकडं.
स्विमिंग केली आणि आणि मॅजिक शो बघितला.
हां.
नंतर पिक्चर दाखवलं.
बर.
पिक्चर दाखवल्यानंतर जरा जेवलो.
काय होतं आज जेवण?
जेवण मटर, बटाटा, पनीर, पुरी, चपाती, म्हणजे पुरी घ्या कोणाला घ्यायचं घ्या आणि चपाती कोणाला घ्यायचं घ्या, आणि वरण आणि गुलाबजामुन आणि पापड.
हम्म. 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 आणि नाश्ता काय होता?
नाश्त्याला नूडल्स आणि ब्रेड आणि जाम.
हम्म. हम्म. खाल्लं का? पोट भरलं का? कसा गेला दिवस मग?
चांगलं गेलं.
चांगला गेला? पवला का? आरू म्हणतोय मग मी चहा ठेवू ग जरा, चहा प्यायची तलब झाली.
जरा ठेव.
दमलाय काय जास्त? पवलाय आता सर्दी आजार आणणार का? आता ते एका एकाचं झालंय पुरं. तुमच्यात आता दोन वेळा जाऊन आले, मी एकदा जाऊन आले. आता हा काय करतो काय माहिती, अखंड दिवस पवले. गंधर्वला आम्ही एकदा गेलतो आधीच्या घराकडे, म्हणजे यूट्यूबच्या आधीच आहे. आधीच्या घराकडे ना एक क्लास लावलेला होता यांना, आम्ही पाठीमागच्या साईडला होता घराच्या, तर त्यांनी ना ट्रिप काढलेली होती. क्लासवाले सुद्धा ट्रिप काढतात, तसं त्यांनी गंधर्वला काढलेलं. त्यावेळेला आम्हाला सातशे रुपये घेतलेले होते त्यांनी. सातशे रुपयेमध्ये नाश्ता होतं, जेवण होतं आणि दिवसभर तिथं पोहायला काय काय मॅजिक शो भरपूर सारं. तुम्हाला जर कधी वाटलं ना की ह्या दिवसामध्ये यायचं आहे तर गंधर्व टोप संभापूरमध्ये आहे. तुम्ही बिनधास्त तिथं एक दिवसाचं एन्जॉय करू शकता. सकाळी आतमध्ये एंट्री जर केली, नऊचं टायमिंग कदाचित असं, आता माहीत नाही काय झालं काय नाही, आणि फी पण किती आहे माहीत नाही. आता त्यावेळेचं आहे कमीत कमी पाच सहा वर्षापूर्वीचं सांगते मी, सहा सहा वर्षापूर्वीचा तो काळ आहे. त्यावेळेला सातशे रुपये होतं. आता किती आहे काय आहे माहीत नाही. पण तुम्ही जर वाटलं तुम्हाला की कोल्हापूरमध्ये कधी आलाय तर एक दिवस तुम्ही म्हणजे गंधर्वला जाऊ शकता. दोन तीन महत्त्वाचे फोन आले, ते फोन घेतले आणि त्याच्यानंतर पुन्हा आता फोन आलेला होता आणि आईचा, जतच्या आईचा. तिनं वैताग आणला. जसा व्हिडिओ बघितलेला होता ना तसं तिनं दुपारी पण फोन केलता आणि पुन्हा संध्याकाळी पण फोन, पुन्हा तेच, जपून राहा, काळजी घ्या. काय म्हणताय मला, मम्मी आपण तिथे खाली कुत्री आहे ती चार आणूया घरी.
कोण म्हणते?
ओके.
नाही नाही, ते आपल्या कुत्र्यामुळे ते कुंभाराच्या कुंभाराच्या कुत्र्यामुळे ते कुत्रं भुकायला ते माणूस ठरलं. माझा आवाज मोठा आहे त्या कुत्र्याचा.
आता शोरू कसला खणवून भेटलं का? आणि ते रडतंय, एक रडतंय दुसरं भुकतंय.
आणि कुत्र्यामुळं माणसं जागी झाल्या.
जास्त एवढा एक सलग दंगा का
आम्हाला काय माहितीच नाही.
तू ना सागर, तुला फोन केला तरी तुझं एक खोड सांगते मी तुला. मी एकदा रात्री ऐक, मला एकदा आवाज यायला लागला म्हणून मी तुला कॉल केला.
उचलत नाही मी. मग मी असं टाकतोय आणि माझं रिंग बारीक असत्या, मला रात्रीचे पिडत्यात लय.
तर करू नको. नाही नाही असू दे, पण ते चूक करू नको तू. कधी काही इमर्जन्सी आली.
आणि स्वप्नीलला फोन केला, मग स्वप्नीलचा सायलेंट होता.
हा काय करतात लोक, दिवसभर वैतागलेले असतात रे.
कोणाचा फोन
यात कसं आहे बघा,
कोणाच शेरूला त्या दिवशी बाथरूमला आलेलं काय, आणि शेरू वरडत नव्हता.
आम्ही कधी नाचलो माहिती काय, त्या बोळात फटाकडे वाचून ते वाजवत ते बघ, दारीतनं वाकून बघलो बघ, त्या आधी वेळेला तेवढंच नाचलेलं.
हा हा ऐक तरी, लय आवाज यायला लागला. मी यांना म्हणाले ओ आवाज खूप मोठा वर यायला लागला आणि वरतच आहे. दोन वेळा वर गेलो, काहीच नाही. आम्ही म्हटलं तुझ्याकडे असेल का, तुझ्याकडे वाकून बघितलं काय नाही. मग तुला कॉल लावला, काय तुला कॉल लावला, तू चार पाच फोन केलं उचली ना. नंतर आम्ही काय केलं माहितीये का, ऐक तरी, तवा नव्हता शिवानीचा फोन बंद पडलेला.
शिवानीला लावायला.
मग नंतर आम्ही दार उघडून बघितलं तर दारात शेरूनं बाथरूमला आलतं, कुंड्या फोडून ठेवलं होता, त्या कुंड्यांचा आवाज होता आणि तो आवाज ह्या बोळातून ह्या बोळातून वर जातोय.
हा हा
त्यामुळे मला काय वाटलं की टेरेसला हे सगळं घडत आहे. आम्ही तेव्हा वरच्या बेडरूममध्ये झोपत होतो आणि धाड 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 आवाज मला वर यायला लागला.
नाही आम्हाला पण एकदा होतोय की काय तर बाहेर वाजलंय ना ते आम्हाला वर आता शहरा बोळातनं बिळातनं पळते माहितीये काय, त्या बोळातनं पळले की आम्हाला वाटायचं वर काहीतरी पडलंय
हा हा मग वरनच आला. आणि मग त्या वेळेला मी तुला कॉल करतो होती, मी एवढी रागाला आली तर सकाळी फोन फोडणार म्हणले आता.
आता ती स्वप्नीलला गेलता, स्वप्नीलला उचललाच नाही, स्विच ऑफ म्हणजे सायलेंट होता.
हा हा हा
सकाळवारी फोन केलाय, त्यानं सांगितल्यावर मग नवाळ्याला फोन केला वाटतं, तुमच्या इथं कॅमेऱ्यात बघा. मग स्वप्नीलला फोन केला, मग नवाळ्याने चेक केलं.
कॅमेऱ्यात. आणि मग पुन्हा कुंभाराचं त्यांनी केलं काय.
हा मग त्याला गावला. हा मग कुंभाराने चेक केलं.
तुमच्या दादाला आता पाहिजे होती ग्रीन टी, बनवली बघा ग्रीन टी. एकदा कॉफी एकदा ग्रीन टी. ती कॉफी जी आहे त्यात काही न टाकता खाय म्हणजे प्यायची आहे, ही साखर टाकून पिते. म्हणजे सगळं बघा आपलं म्हणेल ते राज, आणि दुसऱ्याला मात्र हे खाऊ नको ते करू नको. तुमचे दादा भांडणार आहेत तुमच्या संग. मला म्हणले मी भांडणार आहे.
नमस्कार सर्व ताईच्या ताईंना. मी आज कमेंट वाचल्या, सगळ्या ताई माझ्या विरोधात.
हा
हे बहुत बडी नाइंसाफी है. हा? मी तुमच्या ताईची काळजी करून, हा, मी असा एवढा पापी वाटतो का तुम्हाला?
बस झालं.
हा,
ओ ऍक्टिंग.
तुम्ही माझ्यावर सरळ सरळ
सकाळी तुमच्या ताईला पण असंच केलं बघा.
आरोप केलं. हा, अरे तुम्ही सरळ सरळ म्हणला की त्यांच्यासाठी आणलं असेल, ते पस खपवायचं म्हणून तुझ्याकडे ढकलले. हे काय आहे? ह्यात काय ह्याला म्हणजे इमानदारीची काही हेच नाही. तर असो, सर्व ताईंना नमस्कार.
माझ्या ताईनं म्हणा
लहानांना लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. आणि हा मुबरासनी खूप सारं प्रेम मेहवण्यासनी, आणि ज्या बोलल्या असतील त्या मेहवण्याच असतील, कारण माझ्या ताई अशा बोलल्या नाहीत. <laughs> हां, कारण का ते काय सगळ्यांच्या चेष्टेचा विषय आहे.
बोलणार नाहीत.
सर्व ताईंचा मनापासून
सकाळी कमेंट आलती, ताई तुझाच आवाज येतोय दादाच्या, तर ती चिमणी चालू होती सकाळी मोठ्यानं.
सर्व ताईंना नमस्कार. तर सर हे
सुरणीस सुरणीस म्हणताना आवाज कसा चढत होता.
हे सर्व सगळ्यांचं तुमचं प्रेम आहे, असंच प्रेम मागं आमच्या पाठीशी राहू दे.
आणि असंच टोमणं देत राहा दादाला.
पाठी आणि तुमचा हक्क आहे तो. जसं मी नटखटपणा ह्याच्या संग करतो तसं तुमच्या त्या कमेंट्समधून सुद्धा नटखटपणा दिसतो. तर असंच प्रेम राहू द्या पाठीशी. हं? अनाजी पंत.
त्या मला तुम्हाला खरं सांगू, माझ्या घरात नाव घेणंच बंद झालंय.
तर
अनाजी पण सुरणीस इकडे या, सुरणीस.
तुम्हाला अनाजी पंत दाखवतो.
नको.
हो का, हे तुमच्या ताईचा जुळा भाऊ.
अहो तुमची क्लिप राहिली हो काल जोडायची, ती क्लिप जोडते मी इथं.
काय तुमच्या ताईचा जुळा भाऊ आहे. जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही तो अनाजी पंत बघा.
आणि एडिट करून मम्मीच्या चेहऱ्याला लावला.
काय आणि अनाजी पंताचा एक स्क्रीनशॉट काढा, तुमच्या ताईचा एक स्क्रीनशॉट काढा आणि दोघांनी मिक्स करा. जर तुम्हाला ही जुळी बहिणी भावंड जर दिसली नाहीत, कुंभ के मेले में खोये हुए दोनों, काय कुंभ के मेले में दोनों खोये थे, आप जाके कहा टीव्ही पे मिले.
अशी चेष्टा जी चालू होती ना त्याच्यामध्ये ही पण सामील होती त्या कटामध्ये हसण्याच्या.
हम्म. मी काय सिरियल बघायचं काम करते फक्त.
हा पण काय म्हणले पप्पा,
पप्पा म्हणले सु- मी म्हणले सुरणीस कशाला म्हणालायसा, बायकोच आहे ना मग. पप्पा म्हणले अगं लग्न करताना सुंदरीशी केलं, ते लग्न झाल्यानंतर ते सुरणीस कवा झालं ते माझं मला कळालं.
ती पण सामील होती की हसायला, हसू लागायला सामील असते की.
मग ऑडियन्स नको.
बघितलं, ही ऑडियन्स असते, दहा जणांनी मागे सारता एक ऑडियन्स. कोणाच्या हसण्याची स्पर्धा असेल तर याला घेऊन जात जावा. तर मी ना आता बनवणार आहे लाडू. इथे काय काय घेतले थोडक्यात दाखवते मी. एक म्हणजे खोबरं, हे कधीच खोबरं आहे माहितीये, गौरी गणपतीच्या वेळेचं आईने खिसून ठेवलेलं माहितीये का तुम्हाला? मी भाजून ठेवलेलं होतं वास येऊ नये म्हणून ते खोबरं, आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं. बदाम घेतलेले आहेत, म्हणजे सगळं नाही, थोडं थोडं घेणार आहे मी. त्याच्यामध्ये काजू आहेत. हा आहे डिंक. बघा तुमच्या दादाला मी सामान आणायला सांगितलेलं केवढं घेऊन आले बघा. ह्या टरबुजाच्या बिया, याला मगजच्या बिया आम्ही म्हणतो. अक्रोड, साहित्य बघा केवढं आणलंय, अक्रोड. अजून थोडासा डिंक, कारण डिंक मी थोडासा जास्त घालते. मखाना जो आहे तो माझ्याकडचा संपलेला होता, मला माहितच नाही मखाना संपलाय, मला वाटलं आहे, पण परवा मी खीर बनवली होती ना नैवेद्यासाठी. आणि हे बघा खारीक, मी सांगितलेलं होतं एक किलो खारीक घेऊन या, तर शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम खारीक घेऊन आलेले आहेत. झालं साहित्य झालं, तेवढंच थोडं कर म्हण, नाही तर जास्त केलं की हे संपवायचं आहे म्हणून तू आम्हाला खायला होते. कढई जी आहे ती थोडीशी जड बुडाची ही आहे, बऱ्यापैकी आहे, कारण हे ड्रायफ्रूट वगैरे व्यवस्थित मी भाजू शकते, सॉरी तळू शकते. आता तूप जे आहे ते तुम्हाला जसं वाटतं तसं घ्या. ज्यांच्या घरात तूप काहीच खात नाहीत ते अशा पद्धतीने तळून याचे लाडू बनवू शकता. आता आपल्या घरात पुन्हा आणू खूप करतात, पण कसं आहे ना की या दिवसामध्ये सकाळी सकाळी जाताना प्रत्येकाला एक एक दिला खाऊन जातील. नाश्त्याचं जर थोडंसं मी हे केलं, मला पण थोडंसं हलकं पडेल नाश्त्याचं आणि त्यांच्या पण पोटामध्ये चांगलं जाईल. बरं, याच्यामध्ये तुम्ही मेथी घालूनसुद्धा बनवू शकता. मी ते सेपरेट लाडू एक शेअर करणार आहे. मेथी जे आयुर्वेदामधलं साहित्य आहे ना ते सगळं घालून एकदा मी लाडू बनवीन लवकरच. मी ह्यामध्येच मेथी वगैरे ॲड केलं असतं. थोडंसं गव्हाचं पीठ जे आहे ते तुम्ही तुपामध्ये भाजूनसुद्धा ह्या सगळ्या जिन्नस बारीक करून त्याच्यामध्ये मिक्स करू शकता किंवा यामध्ये तुम्ही रवासुद्धा घेऊ शकता. रवासुद्धा तुम्हाला मिक्स करायचा असेल तर करू शकता, पण मी प्रॉपर नुसते ड्रायफ्रूट लाडू केलेले आहेत. मेथी आणि इतर जे खूप आयुर्वेदामधले जे महत्त्वाचे घटक आहेत ना ते सगळे मिक्स करून एकदा मी बनवणार आहे. त्यावेळेला मी त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा अंदाजे रवा घालून करणार आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये काही ॲड केलेलं नाही, फक्त हे महत्त्वाचे जिन्नस जे खूप गरजेचे आहेत. आणि आता थंडीचं हे सुरू आहे तर तुम्ही आरामात तुमच्या मुलांसाठी सकाळी डब्याला एक एक देऊ शकता किंवा जे कोणी नाश्ता करून जातात, इतर आपण पोहे हे कर, उपीट कर, भरपूर साऱ्या गोष्टी करतो, ते करण्यापेक्षा आणि ते नाश्त्याचं हे करण्यापेक्षा रोज सकाळी एक लाडू आणि थोडंसं दूध जरी दिलं तरी खूप छान, खूप पौष्टिक आहे. त्यामुळे जरूर करा. याच्या रेसिपी मी आधी खूप वेळा शेअर केलेल्या आहेत. सगळं भाजून आता थंड व्हायला ठेवणार आहे. सगळं मिक्स करते आणि मिक्सही करणार आहे. तूप जे आहे किती गेलं ह्या पळीनं दोन पळ्या एवढ्याला आणि नंतर एक पळी घेतलेली, तीन पळी तूप मला एवढ्या सगळ्याला गेलं. याच्यापेक्षा कमी वापरायचं असेल तर कमी, अगदी एक एक चमचा टाकू शकता, सगळं भाजू शकता, एक एक चमचा टाकू शकता, सगळं भाजू. सगळं भाजणं महत्त्वाचं आहे. लाडू जर जास्त दिवस चांगले जर टिकायचे असतील तर बारीक आचेवर व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. वरण भात बाकी धपाटे वगैरे सकाळचे शिल्लक आहेत. भाताचा बेत आहे, भात लावलाय, त्याला फोडणी देते. गूळ जे आहे ते थोडंसं तुमच्या दादाला म्हटलं थोडासा चिरून द्या. मी आधी साखर घालत होते, म्हणजे मी आता दीड दोन वर्षापूर्वी जेव्हा मी शेअर केले ना हे रेसिपी त्यावेळेला मी थोडंसं साखर घालायचे. मला कमेंट आल्या गूळ घाल. टायमिंग जे आहे ते अकरा वाजलेले आहेत रात्रीच्या. अजून मला ते लाडूचं मिक्स करायचं आहे. ते थंड व्हायसाठी थांबलेले, त्यानंतर जेवण खाण वगैरे केलं. अजून थोडंसं ते गरम आहे, खारीक जे आहे ते लगेच थंड होत नाही, त्याला वेळ लागणार आहे. दही कसं लावते काही ताईंचं असं म्हणणं होतं. अहो मी तुमच्याकडनं शिकलेले आहे दही कसं लावायचं, कारण माझं दहीच लागत नव्हतं. जसं आपल्या ताईंनी सांगितलं की भांड्याला दही लावून घ्यायचं, सोबत त्यांनी सांगितलं काचेचं भांडं वापर, म्हणून ही काचेचं काढलेलं आहे. मायक्रोवेव्ह जो ओन आहे ना त्याच्यासोबत आलेलं होतं. भांड्याला पूर्ण लावून घेते, त्याच्यानंतर कोमट दूध जे आहे ते ओतते आणि पुन्हा वरून आणि थोडंसं दही घालून मिक्स करते आणि एअर फ्रायर जे आहे ते असं म्हणतात की उष्ण ठिकाणी ठेवा, म्हणून मी त्याच्यामध्ये ठेवून देते. सकाळी एकदम घट्ट खूप छान दही लागतं. त्यासाठी पुन्हा एकदा thank you म्हणून ज्यांनी ज्यांनी मला हे म्हणजे मार्गदर्शन केलं, कारण तूप निघणं आणि दही हे दोन गोष्टी अशा होत्या ना की एवढं सगळं येतंय, पण तिथं मी थोडंसं अडत होते, पण ते पण आता येत आहे. असो सगळं मिक्सरला एकत्र बारीक केलं. गूळ जो आहे तो वरून घातला आहे. कोणाला जर वाटलं तर थोडंसं कढईमध्ये वितळवून घ्या, गरम करा आणि मग त्याच्यामध्ये घातलं तरी पण चालेल. पण असे सुद्धा लाडू खूप छान येतात, कारण मी का ऑलरेडी सगळं तुपामध्ये मी तळून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला ओलावा जास्त राहतो. दूध वगैरे काहीही वरून ॲड करू नका. बाहेरच्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित जास्त दिवस टिकवायचे आहेत. त्याच्यानंतर मग पुन्हा किचन ओटा जो आहे तो आवरून घेतला, कारण असं काही जेव्हा बनवताना चोपट तेलकट जी भांडी असतात ती भरपूर सारी होतात. आणि हो, या ठिकाणी कोणाला जर तूप खायचं नसेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा करू शकता, फक्त तेल चांगलं घ्या. झालं टोटली किचन जे आहे क्लीन झालं. लाडू सकाळी बांधणार आहे. पावणे बारा वाजले. मी व्हिडिओ सेंड करते, आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.